मस्साजोग येथील संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची आणि आरोपींना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांचा राजीनामा घेण्याची मागणी करण्यात आली आहे. यासाठी सर्वधर्मीय सर्वपक्षीय जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथून बीड व परभणी हत्याकांडाच्या विरोधात भव्य जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. ना पक्ष ना जातपात, फक्त अन्यायावर आघात घोषणावाक्यासह संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येतील आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत नेण्यात आला. या आंदोलनात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
आणि कुटुंबियाकडून प्रमुख मागणी आहे, जे याच्यामध्ये आरोपी आहेत, जे अमानुषपणे हत्या झालेली आहे त्याला आम्हाला न्याय पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे आणि आम्ही तो घेणारच आहोत. आणि ते समाजसुद्धा जो आहे, कुटुंबीय आहे, गाव आहे, न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाही.
तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की ज्या प्रकारे क्रूर हत्या संतोष देशमुखाची करण्यात आली आणि त्याच्यानंतर पोलिसांचा जे रोल होता, त्याच्या अगोदर पोलिसांचा जे रोल होता, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आज फक्त आपण टार्गेट करत आहे एक वाल्मिक कराडला. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अनेक असे वाल्मिक कराड आहे जे सरकारने तयार केलेले आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपल्याकडे सरकारचं संरक्षण आहे, सरकार आपल्याला पैसा देते, मग हे इतकं मोठे झालेले आहे की त्यांना पोलिसांची पर्वा नाही आहे, त्यांना कोणाची कायदे कानूनची पर्वा नाही आहे. आम्ही आहे तर आम्ही काहीही करू शकतो. आणि ते बिचारे आपले संतोष देशमुखला ज्या प्रकारे त्यांनी मारलेले आहे, मला असं वाटतं की हैवान ही शैतान ही लाजवेल की अशा प्रकारची ज्या प्रकारे क्रूर हत्या त्याची करण्यात आली होती. आता आमची अपेक्षा हेच आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा असा संतोष देशमुखसारखा प्रकरण होऊ नये, यासाठी सर्व लोक एकत्र आलेले आहेत.
पुरुष मंडळी आज दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे हा आगळा वेगळा एक मानवतेचा, माणुसकीचा संदेश देणारा सर्वधर्मीय सर्वपक्षीय मोर्चा असणार आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्यासह जे इतर मारेकरी आहेत यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, केस फास्टर कोर्टामध्ये चालली पाहिजे, अंडर ट्रायल चालली पाहिजे. आणि विशेष म्हणजे या वाल्मिक कराडची धनंजय मुंडेची बीडमध्ये प्रचंड दहशत आहे. धनंजय मुंडे टोळे आहे, मर्डर करणारी टोळी, हप्ता वसूल करणारी टोळी, त्या टोळीचा एक वाल्मिक कराड प्रमुख आहे. त्यामुळं त्यांची दहशत प्रचंड आहे. जर ही केस बीडमध्ये चालली तर या आरोपीचा परत खून करतील, यांचं कोणी वाकडे करू शकत नाही. हे फार मोठे गब्बर पैशावाले काही विकत घ्यायला बसले, त्यामुळं सदरील खटला बीडच्या बाहेर चालवावा ही एक मागणी अशी आमची असणार आहे. अजिबात राजकारण नाही. यांनी अगोदर 13 खून केलेले, संतोष देशमुखचा पण खून यांनी पचवला असता, परंतु सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जर यांनी हस्तक्षेप केला नसता तर हा खून पण त्यांनी पचवला होता.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि असे प्रकार महाराष्ट्रात पुन्हा घडू नये यासाठी हा सर्वपक्षीय आणि सर्व जाती धर्मियांचा एक विराट असा मोर्चा क्रांती चौक औरंगाबाद येथून काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी एकच मागणी करण्यात येते आहे की महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा असं घडू नये आणि गृहमंत्र्यांनी महाराष्ट्र हा आपला कुणीकडे चालला हे लक्ष ठेवावं, महाराष्ट्रामध्ये शांतता नांदावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा आक्रोश मोर्चा आहे. यानंतर देखील जर सरकार जागत नसेल तर याचे परिणाम काय होतील याचा विचारसुद्धा आपण करू शकत नाही.
काय मागणी आहे?
आम्हाला न्याय पाहिजे. काय काय आहे बघा ना तुम्ही, आज संतोष देशमुखांना 6 तारखेला त्यांची गुंड्यांची त्यांची थोडीशी झाली बाजाबाजी 6 तारखेला, 9 तारखेला त्यांचा हत्या करण्यात आली. जर 3 दिवसात एवढं प्रकरण घडतं, आज 41 दिवस झाले तरी अजून कोणताही न्याय नाही. आरोपी मस्त बसलेत, पोलीस स्टेशनमध्ये आहेत, जात आहेत, तिथं मस्त खातायत पितायत, त्यांचं व्यवस्था व्यवस्थित चालू आहे. न्यायदेवतांनी त्यांची चांगली हे केलेली आहे. पण हा जीवे माणूस गेलाय ना, याचं कोण काय करणार आहे? ह्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. आज काय म्हणून त्यांच्या परिवारावर परिस्थिती आलेली नाही आहे.
काय मागणी काय आहे?
मागणी फक्त ज्यांनी त्यांना त्रास दिलाय, ज्यांनी हत्या केली आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना मस्त आरोपींना फाशीची शिक्षा झाली, कोणीही असो आरोपी.
छत्रपती संभाजीनगर येथे आज भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे आणि मागणी आहे बस्साजोग आणि परभणी येथील हत्याकांडातील जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आज यासाठी आज क्रांती चौक येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये आपण बघू शकता मोठ्या संख्येने सर्व समाजातील जाती धर्माचे लोक या मोर्चासाठी मागणीसाठी आणि जे आरोपी त्यांना फाशी देण्यात यावी या मागणीसाठी आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्तपर्यंत आपण बघू शकता क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चाचे आयोजन निघणार आहे. आणि मागणी आहे जे आरोपी आहे सोमनाथ सूर्यवंशी, जे मयत आहे सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहे त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी याच मागणीसाठी आज भव्य मोर्चाचे आयोजन क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत करण्यात आलेले आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.